प्रत्येकाच्या आहारात भोपळा असतोच. हे देशी भोपळे टिकले पाहिजेत आणि तो वाण टिकला पाहिजे यासाठी प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे आणि हा प्रयत्न बारामतीच्या कृषी विज्ञान केंद्रात आपल्याला पाहायला मिळतो. दहा ते अकरा प्रकारचे देशी वाण आपल्याला पाहायला मिळतात, भोपळ्याचे प्रकारही पाहायला मिळतात. आपल्याबरोबर संतोष करेन सर आहेत, आपल्याला ते दाखवणार आहेत. सर, साधारणपणे कसे कसे वाण आहेत, कुठले कुठले वाण आहेत की जे आपल्या उपयोगाचे आहेत, त्यामध्ये काय काय मिळू शकतं?
आता पारंपरिक आपले ऋषीमुनींपासून आपण बघतोय की भोपळ्याचे वेगवेगळे प्रकार आहेत.
हम्म. हम्म.
आता हा दुधी भोपळा आपण बघितला आहे, सहा सात फुटापर्यंत उंचीचा भोपळा आलेला आहे.
हम्म.
हा आता एवढा मोठा झाला तरी कवळा आहे. आणि हा ह्याचं बी हे गावरान भोपळा आहे.
बरोबर आहे. हा इतका उंच आहे तरी कवळा आहे. हम्म.
याचं बियाणं आपण धरून पुन्हा लावू शकतो आणि चवीलाही चांगला आहे. म्हणजे आपण जे न्यूट्रिशनचं म्हणतो किंवा चव म्हणतो, ही हायब्रीडमध्ये नाही, ह्याच्यामध्ये चांगली चव तुम्हाला पाहायला मिळेल.
बरोबर. हम्म.
आणि त्याच्यानंतर आपण पुढचा प्रकार बघतो की आपण ते विणा बनवणे किंवा काही वाद्य बनवायचं आपण, तुंबडी, तंबोरा, हे अशा प्रकारचे आपले ऋषीमुनी पार वेदांपासून हे आपल्याकडचे वाण आहेत.
ह्याला तुंबडी किंवा तंबुरा म्हणतो का? हम्म. हम्म.
तर ह्याच्यातले <clears throat> हिरवा रंग आहे, साधारण पोपटी रंगाचे हे भोपळे आहेत, रंग वेगळे आहेत.
बरोबर. हा, म्हणजे रंगही वेगळे आहेत.
हा वाळल्यानंतर पूर्णपणे आपण आता काही ठिकाणी मगाशीच आपल्या सहकार्याने सांगितलं की पोहायसाठी पण आपण हा वापरायचो, म्हणजे त्याचे कितीतरी आपण वापर केलेत.
वापरतो. बरोबर.
पण म्हणजे हां, बॉटल बॉटल प्रकार आहे.
हा बॉटल बॉटल नेक ना? हम्म.
तर हे <clears throat> पूर्वीपारपासून आपल्याकडे असणारे हे वाण आहेत.
बरोबर आहे.
त्याच्यानंतर जसा हा लंब गोलाकार आहे तसा हा इकडे आपण पहा पूर्ण गोल आकाराचा, म्हणजे हा आपल्याला ह्याच्यात व्हॅक्यूम जास्त क्रिएट करून आपण पोहायला वापरायचो, तो तो हा हा प्रकार आहे.
हा पूर्णपणे वेगळ्या स्वरूपाचा आहे. बरोबर आहे, बरोबर आहे. तशा स्वरूपाचं हे पण बॉटलमधलाच पण थोडासा वेगळा प्रकार आहे का?
हां, इलॉंगेटेड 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 प्रकार आहे.
इलॉंगेटेड.
आता दुधीच भोपळ्या प्रकारातला अजून दुसरा प्रकार आहे हा.
हम्म.
हा दुधी भोपळ्यासारखा दुसरा प्रकार, कवळा असताना आपण हा खातो, हा निबर झालेला आहे, पण ह्याचं बी आपण धरू शकू.
हां, ओके.
असाच दुधी भोपळा पण गोल प्रकारचा पण दुधी भोपळा आहे. हां, आता तोच हा कवळा आहे, हा आपल्याला खायला आता योग्य आहे, पण जसं निबार होईल तसं तो त्याचं बियाण्यात रूपांतर होणार आहे.
हा इथं आहे. हा, बियाण्यात रूपांतर होतं. बरोबर आहे.
तर हे दुधी भोपळ्याचे प्रकार आहेत. पुन्हा तुम्ही हां थोडासा आता एजेसवाला, थोडा आपल्याला अशा खाची, जसं खरबुजाला खाची येतात तसं हा एजेसवाला पण भोपळा आहे.
हा पण वेगळा आहे थोडासा. हम्म. हम्म.
ह्याच्यामध्ये बघा खाची आहेत,
हे हा हे हा भोपळा वेगळा आहे.
हा भोपळा वेगळा आहे.
हां, ह्याला खाच आहेत.
तर हां, तर असे अनेक अनेक प्रकारचे आपले हे देशी वाण आहेत. ह्याच्यामध्ये कुठला हायब्रिड प्रकार नाही. आता जसं हे आहे, काशीफळाचे प्रकार तिकडे आहेत. काशीफळ मोठं आपल्याला येतं ना, ते इथं आहे.
हो, काशफळ भोपळा.
याच्यामध्ये तुम्हाला मी दाखवतो की हा एक मोठा पण भोपळा आपल्याकडे आहे.
बरोबर आहे. काशफळ भोपळा अनेकांना माहीत आहे.
तर हे भोपळ्याचे अनेक वाण तुम्हाला पाहायला मिळतील आणि हा देशी भोपळा टिकवण्यासाठी एक शेतकऱ्यांना प्रेरणा देण्यासाठी या प्रात्यक्षिकाची या ठिकाणी रचना केलेली आहे आणि तो अ, स्टेजिंगवरती केलेला असल्यामुळं ते आणखी दिसायला पण विलोभनीय दिसतंय आणि अ, खरं तर शेतकऱ्यांनी यापासून प्रेरणा घ्यावी. ज्या ठिकाणी अशा स्वरूपाचे अ, म- भोपळा अ, घेता येऊ शकतो, तो व्यावसायिकदृष्ट्या घेता येऊ शकतो आणि त्याचबरोबर देशी वाण टिकवण्यासाठी सुद्धा घेऊ शक घेता येऊ शकतो. हेच या कृषी विज्ञान केंद्राच्या प्रात्यक्षिकातून दाखवून देण्यात आलं आहे.